आदमापूरला जा बेटा, सगळं ठीक होईल. हा व्हिडिओ योगायोग नाही, हा एक दैवी संकेत समज. साक्षात बाळूमामांनीच तुला बोलावणं धाडलं आहे. कारण जिथे बाळूमामाची कृपा असते तिथे मोठ्यातलं मोठं संकट थांबतं आणि भरकटलेलं आयुष्य पुन्हा मार्गावर येतं. मित्रा, आज तू मनातून खूप खचला आहेस, नाही का? जगाशी लढताना, परिस्थितीशी झगडताना तू थकला आहेस. तुला वाटतंय की आता सर्व दरवाजे बंद झालेत, कोणीच आपलं उरलं नाही. डोळ्यात स्वप्न आहेत, पण ती पूर्ण करायला अंगात त्राण उरलं नाहीये. पण तू एक गोष्ट विसरतोयस, ज्याचा कोणी नसतो त्याचे बाळूमामा असतात. हे बघ, जोपर्यंत त्या धनगर राजाची इच्छा नसते तोपर्यंत कोणालाही आदमापूरच्या हद्दीत पाऊल टाकता येत नाही. आणि जर आज हा आवाज तुझ्या कानावर पडलाय, जर हे शब्द तुझ्या मनाला स्पर्श करत आहेत, तर समजून घे की तुझ्या आयुष्यातील ती वाईट वेळ आता संपलीय. तुझ्या बापाने, तुझ्या माऊलीने तुला जवळ बोलावलं आहे. तू फक्त श्रद्धेने एक पाऊल उचल, सगळा विचार सोडून दे आणि आदमापूरची वाट धर. तिथे.